हातकणंगले तालुक्यातील घरगुती कारणावरून दोन गटात झालेल्या जोरदार हाणामारीत दोघे जण गंभीर जखमी झाले असून आनंद राजाराम गिड्डे राहणार नरंदे तालुका हातकणंगले व संभाजी माने राहणार कुंभोज अशी जखमींची नाव आहेत. मारामारीत लोखंडी रॉड व गजांचा सर्रास वापर करण्यात आलाय. जखमींवर CPR रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि याबाबत दोन्ही बाजूंनी परस्पर विरोधी तक्रार देण्याचं काम रात्री उशिरापर्यंत हातकणंगले पोलीस ठाण्यात सुरू होतं. अधिक माहिती अशी की जखमी आनंदा गिड्डे व त्यांची पत्नी सारिका यांच्यात गेल्या काही महिन्यांपासून वाद सुरू आहेत. 10-15 दिवसांपूर्वीही त्यांच्यात वादावादी झाली होती. त्यावेळी पोलिसांनी समज देऊन घरी पाठवलं होतं. आज परत हा वाद उफाळून आला आणि यावेळी सारिकाचे भाऊ सत्यजित संभाजी माने, विश्वजित संभाजी माने, वडील संभाजी व इतर 10 ते 12 जणांनी त्यांच्यावर हल्ला केला. यावेळी लोखंडी गज, रॉड व इतर शस्त्रांनी जोरदार मारहाण करण्यात आली. यात आनंद गिड्डे गंभीर जखमी झाले तर संभाजी माने यांच्याही डोक्याला दुखापत झाली. त्यांना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय हातकणंगले येथे नेण्यात आलं. मात्र प्रकृती गंभीर असल्यानं पुढील उपचारासाठी CPR hospital Kolhapur येथे पाठवण्यात आले. याबाबतचा गुन्हा दाखल करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत हातकणंगले पोलीस ठाण्यात सुरू होतं. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.